श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी घरी येण्याचे काही संकेत. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही ना काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्हीही संकेत देतात. अशा काही शुभ चिन्हे सांगितले आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये आपण कोणते लक्षणं तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे, जे चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकर तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होतील. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला सोळा अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहेत. हे संपत्ती वाढण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणेही खूप शुभ असते. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागले त्यामुळे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अचानक आर्थिक आर्थिक लाभ होणार आहे. धार्मिक मान्यतानुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते.
समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देतात. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधला भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवळणे देखील खूप शुभ मानले जाते. घरामध्ये दोन डोके असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेले साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोके असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगले स्वप्न पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, धनसंपदा दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याची ही चिन्हे आहेत. तेव्हा घरातला झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्याची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीचे झाड अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे देखील शुभ संकेतच आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्यांचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. नंतर आहे, जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. त्याच्यानंतर आहे आता धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोर जोरात हंबरत असेल तर घरातील सुख समृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे.
शुभ परिणाम वाढवण्यासाठी गाईला भाकरी खाऊ घाला. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्यांच्यासाठी शुभ शकून आहे. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते तेव्हा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षणच आहे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. कासव. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. वाटेत कुठेतरी नाणे, घोड्याची नाळ किंवा चार पाने असलेले गवत आढळल्यास ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर पडलेला घोड्याचा नाळ सापडणे ही भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाला तरी घडते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी रस्त्यावर असा घोड्याचा नाळ दिसला तर तो नक्कीच तुमच्याकडे ठेवा. जर चिमणी, पक्षी येऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असतील तर ते तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यामध्ये गोडवा आणि आनंद आणि समृद्धी वाढवण्याचे लक्षण आहे. तर अशा प्रकारे साक्षात लक्ष्मी घरी येण्याचे शुभ संकेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.